नमस्कार, मी हेमंत शेलार, जलसह्याद्री प्लास्टिक इंडस्ट्रीजतर्फे तुमच्यासोबत संवाद साधत आहे. आज व्हिडिओ बनवायचे कारण असं आहे की बऱ्याचदा आम्हाला लोकांचे फोन मेसेज येतात की ताडप तुमचा कारखान्याचा पत्ता सांगा, ताडपत्रीची क्वालिटी काय ते लोकांना कळत नाहीये, फोनवरती समजून सांगून लक्षात येत नाहीये. तर आता आपण तेच तुम्हाला दाखवणार आहे, ताडपत्री लोकल ताडपत्रीचा मधला फरक आणि प्युअर व्हर्जिन क्वालिटीमधला फरक. तर त्याच्या आधी मी तुम्हाला पत्ता सांगतो. आपला पत्ता असा आहे, गाव कोंढावळे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. तर कोंढावळे बस स्टॉपच्या समोरच आपला कारखाना आहे, ठीक आहे. तिथूनच पूर्ण सगळं काम आपलं ऑपरेट होतं, ठीक आहे. आता मी तुम्हाला फरक दाखवतो. सगळ्यात आधी मी दाखवतो तुम्हाला pure virgin quality. Pure virgin quality ही अशी क्वालिटी आहे की प्युअर व्हर्जिनमध्ये काय होतं, ह्याचं लॅमिनेशन आहे आणि आतमधलं फॅब्रिक आहे, हे दोन्ही प्युअर व्हर्जिन क्वालिटीचं बनवलेलं आहे. काय होतं त्याला एक त्याच्यामध्ये टिअर लॉक टेक्नॉलॉजी, म्हणजे हे जर हाताने ओढलं तर हे फाटत नाही. बघा खूप स्ट्रेंथ आहे आणि ही ताडपत्री उन्हात खराब होत नाही. मेन म्हणजे जे उन्हाने नाही का लोकल ताडपत्र्यांच्या वरच्या कोटिंगची पावडर होती आणि हाताने ओढलं तर फाटून जातं, तसं हे प्युअर व्हर्जिन आहे, हाताने ओढलं तर फाटत नाही आणि उन्हात सुद्धा खराब होत नाही. याला प्युअर व्हर्जिन क्वालिटी म्हणतात, ठीक आहे. आता ह्याच्यामध्येच काय आहे, प्युअर व्हर्जिन मध्येच प्युअर व्हर्जिन मध्येच हे दोनशे मायक्रॉन आहे, लक्षात घ्या. दोनशे मायक्रॉन मध्ये वेगवेगळे कलर कलर येतात, ब्ल्यू येतो, ब्लॅक येतो, जसं डिमांड आहे कस्टमरची त्याच्या हिशोबाने आपण बनवून देतो. पण शक्यतो आम्ही रिटेल काउंटरला येलो ब्लॅक मध्येच जातं. आता हे दोनशे मायक्रॉन झालं, आता हे तीनशे मायक्रॉन आहे. तीनशे मायक्रॉन तीनशे मायक्रॉन हा बघा, ह्याच्यावरती तीनशे मायक्रॉन हे प्रिंट आहे, हा सगळ्यात मेन मुद्दा आहे. त्याच्यानंतर I S आयचा लोगो असणं इम्पॉर्टंट आहे. लोगोच नाही तर त्याच्या खाली एक लायसन नंबर येतो, तो पण असणं इम्पॉर्टंट आहे. हा तीनशे मायक्रॉन झाला. त्याच्यानंतर येतो हा पाचशे मायक्रॉन. पाचशे मायक्रॉन बऱ्यापैकी ट्रकला ह्याला त्याला वापरला जातो. हा पाचशे मायक्रॉन आहे, हा पाचशे मायक्रॉन, ह्याच्यावरती पण I S आयचा लोगो आणि लायसन नंबर येणं इम्पॉर्टंट आहे, ठीक आहे. तर ह्या प्युअर व्हर्जिन मध्ये या तीन क्वालिटी झाल्या, हे दोनशे दोनशे, हे तीनशे आणि हे पाचशे. या तीन क्वालिटी आम्ही आता सध्या प्रोव्हाइड करतो शेतकऱ्यांना, ठीक आहे. आता काय होतंय, बरेचदा लोक म्हणतात की आमच्या इथं पण लोकलला तुमच्यापेक्षा स्वस्त ताडपत्री. आता काय होतं, तुम्ही जे लोकलला जे ताडपत्री घेताय का नाही, ते ताडपत्रीवरती ना हे I S O ची प्रिंट येते, I S I नाही येत, I S O ची प्रिंट येते. आता हे पण ब्लॅक आहे आणि हे आपलं I S I मध्ये पण येणारी पण ब्लॅक आहे, ओके. आता हे माझ्या मते अडीचशे मायक्रॉनचं मटेरियल आहे, अडीचशे मायक्रॉन लोकल क्वालिटी. आता याच्यातला फरक तुम्हाला दाखवतो की लोकल क्वालिटी स्वस्त काय आहे, त्याचं कारण असं आहे, हे बघा. आता ही लोकल क्वालिटी आपण कट मारला ताडपत्रीने, हे पूर्ण असं फाटून जातं. तर ही लोकल क्वालिटी असल्यामुळे काय होतं, याच्या आतमधलं फॅब्रिक पण रिप्रोसेसिंग मटेरियल पासून बनवलेलं आहे आणि याचं पूर्ण वरचं जे लॅमिनेशन आहे, लॅमिनेशन लॅमिनेशन पण रिप्रोसेसिंग मटेरियल पासून बनवलेलं आहे. त्याच्यामुळे हे पुढच्या दोन ते तीन महिन्यामध्ये हे ताडपत्री पूर्ण खराब होऊन जात आहे.
तर हा असा आहे दोन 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 मटेरियल मधला फरक. ठीक आहे. जर काही तुमची शंका असेल तर तुम्ही फोन करा आणि ताडपत्र्यांचे साईज आणि रेट ते फोनवरती चर्चा करून किंवा आपण व्हॉट्सअपवरती तुम्ही कम्युनिकेशन माझ्यासोबत करू शकता. आणि जर तुम्हाला जर भेट द्यायची असेल कारखान्याला तर तुम्ही ह्या पत्त्यावरती येऊ शकता. गाव कोंडावळे, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. मी तुम्हाला फोन नंबर सांगतो, शहात्तर वीस एक्केचाळीस चव्वेचाळीस चौऱ्याहत्तर. तुम्ही आम्हाला ऑनलाईन पण ऑर्डर देऊ शकता किंवा तुम्ही स्वतः कारखान्यावरती येऊन भेट सुद्धा देऊ शकता. धन्यवाद.